आता एक आंदोलन सुरू झालं तर माहिती आहे का तुम्हाला, हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडायचं, अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा. लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन कायचं माहित आहे का? हे जवतीन कुठीन जातीन कुठी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कालीचरण महाराजांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनावरती जोरदार टीका केली आहे. जरांगे पाटील यांचं आंदोलन म्हणजे हिंदुत्व बुडवणारं आंदोलन आहे असं कालीचरण महाराजांनी वक्तव्य केलं. या वक्तव्याचा मराठा समाजातून तीव्र निषेध सुद्धा होत आहे. चला तर मग पाहूयात जरांगे पाटील यांच्या विरोधात कालीचरण महाराज नेमकं काय म्हणाले.
पण सडक्या जातीवादाचं शेण खाते. मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे, मी दलित आहे, मी बनिया आहे, वैश्य आहे, आणि 2378 जाती. आता एक आंदोलन सुरू झालं तर माहिती आहे का तुम्हाला, हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडायचं, अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा. लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन कायचं माहित आहे का? हे जवतीन कुठीन जातीन कुठी. कोणाला कशाची बोळख्याला केसाची असते की, तसं मला टेन्शन यायचं की येईना आता जाव कुठं, येणार सारे येईलच आहे. मग घुसला त्याचा नेता थडग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादरला निघाला रे हा. काही नाही, काही जाती फातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस. पण किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा. जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत, पण धर्माचं नाव घेतलं की आपणच काय ठेका घेतला का, आपणच काय केलं पाहिजे का, बाकीच्या बी तर करा. पण लक्षात ठेवायचं, इष्टदेवता, स्थानदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, पितृदेवता, जे धर्माची केअर करून राहिले त्यांनाच आशीर्वाद देणार आहेत. जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही.